तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या युट्यूब. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. तर आज आमच्या खालच्या पोरांनी आहे ना गौरा गणपतीचं आगमन ठेवलंय, सोहळा आगमन. तर बघा हे लय मस्ती करते, तर चला आपण पण करूया.
कण कण कोई कनक कोई भनक कानो कान दिया. धन धन ये जो धनक ये जो खनक धरा छान दिया. ओ बन बन फिरा सर फिरा कहीं बाट में, दिन कहीं लड़ा कहीं गिरा किसी रात.
फ्रेंड्स, तुम्हाला मी खालच्या वालीचा आग आगमन सोहळा दाखवला. आता मी तुम्हाला मी आलो आता वरच्या वालीला आणि इथे बघू शकता डेकोरेशनचा काम चालू आहे. आमचे पप्पा, अनिल बाबा, भाई नाना वगैरे, तुकाराम बाबा पण आहेत. तर तुम्हाला मी यांना आता करू दे काम, आपण यांना डिस्टर्ब नाही करत आहे. तर तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. चला बाय. तर फ्रेंड्स, चला बघू आपण बाहेर काय बनवत आहेत, काय बनवत आहेत. आणि फ्रेंड्स, इथे बघू शकता सर्व मंडप बांधतात, बघू शकता. तर आता मखर रेडी झालाय. आता बघू आपण मंडपात टाकतो ठेवू, मग नंतर बघतो काय कसा भारी वाटतंय का. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता भारी वाटतंय का?
The next day.
Good morning friends, आता मी चाललोय वरच्या वालीचा गौरा गणपती आणायचा आहे आणि आमच्या बाप्पाचे पण मित्र चार पाट्यावर थांबलेले आहेत आणि माझा पण मित्र मित्र आहेत दोघ जण, ते पण चार पाट्यावरतीच आहेत. आता मी पहिले भिंगारीला जायचं, भिंगारीवर ना गौरा गणपती आणायचा आहे वरच्या वालीचा. तर चला फ्रेंड्स जाऊया चार पाट्यावर, चला. तर फ्रेंड्स आता मी पोचलो चार पाट्यावरती. हे बघा, ते मी तुम्हाला बोललो ना माझे दोन मित्र थांबलेले आहेत, ते बघू शकता श्रेयांश आणि शोभन थांबलेले आहेत तिथे, आमचे वेट करत होते म्हणून आम्ही लवकर लवकर आलो. तर चला फ्रेंड्स जाऊया भिंगारीला. फ्रेंड्स तुम्हाला मी आमच्या गणपती आणताना दाखवला ना नाही ऑफरोडिंगचा रोड, हा येतो ऑफरोडिंगचा रोड बघा, इथनं थार आसानशी जाऊ शकते.
दिवशी भेटावी माझा गणपतीला घरच्या घरीच बांधणार.
हाय गाईज करा,
हे तिथे त्या गावाला होतं तिकडे.
हाय गाईज कर, हाय गाईज ना, हाय करा, हाय.
हम्म. हम्म.
तर फ्रेंड्स आता मी पोहोचलो भिंगारीला. काल मी तुम्हाला दाखवला खालच्या वालीचा पोरांचा आगमन सोहळा आणि आज मी दाखवणार आहे वरच्या वालीचा आगमन सोहळा. त्यांचा पण राजा कसा आहे तुम्हाला कालचा राजा तर दाखवला, तर बघूया आजचा राजा कसा आहे. तर चला फ्रेंड्स जाऊया आता बायनानाकडे. बायनाना तर इकडेच आहेत कुठेतरी, आपण बघू आण बायनानाला आणि तर चला फ्रेंड्स जाऊया, चला.
फ्रेंड्स बघू शकता इकडे भारी भारी गणपती आहेत, बघू शकता.
हा बघू शकता, हा बघू शकता, हा बघू शकता. साईबाबाचा गणपती बघायचा आहे का? This is the Saibaba का गणपती. दगडूशेठ हलवाई बघू शकता किती भारी सजवले बघा, कसले भारी सजवले फ्रेंड्स. अरे त्यांचा पण असाच असतो गणपती. हा बघा आला आता आमच्या वरच्या वालीचा राजा आपला. फ्रेंड्स गणपतीचे जे कलाकार आहेत ना ते आमच्या बाप्पाचे तर मित्रच आहेत आणि मी तुम्हाला दाखवतो कसे आहेत ते बघा.
आणि फ्रेंड्स हे मेन आहे आणि तुम्हाला भाईनाना तर माहितीच असते. आणि तर चला फ्रेंड्स, आता आमचा गणपती हा आहे बघा, कसला भारी आहे.
त्या शाल बघायला
गणपती आमचा सिंगम, एक रुपयाचा चिंगम, गणपती आमचा सिंगम, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, एक रुपयाचा चिंगम, गणपती आमचा सिंगम, एक रुपयाचा चिंगम, गणपती आमचा सिंगम, गणपती बाप्पा मोरया.
क्रॉस कर, क्रॉस कर.
कोण आला रे, कोण आला? गणपती बाप्पा. उठला, एक लाडू फुटला, गणपती बाप्पा, उन- जय. आईला बोलू, आईला बोलू. वरच्या राजा आला. फ्रेंड्स बघा कसं वाटतंय आमच्या मंडपात गणपती बाप्पा. लाईटी लावा, फोकस लावा, फोकस. अरे भाई फ्रेंड्स, जराशी आमच्या गणपती बाप्पाचा जरासं सजवायचं म्हणून चालू आहे. जरा बघू शकता तुम्ही, सर्व इथे जमलेले आहेत, बघू शकता, बघू शकता सर्व जमलेले आहे तिकडे.
कडा ठेव, काढा तो कडा. पाच फुलं ठेव.
हे आपल्याला एक मीटर मध्ये होईल का?
सगळं आहे का?
आता ठेव बटन बंद.
हा, म्हणजे चपटी चपटी अशी कर.
माझी बरोबर होती ते. एक मीटर बरोबर होती.
हम्म, बस बरोबर.
मागं सोडच
बरोबर बरोबर.
तर फ्रेंड्स, आमची थोड्याच वेळात आमच्या गणपती बाप्पाची आरती होणार आहे, तर या तुम्ही पण आरती घ्यायला या.
मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. व जय देव रत्नाकर.
तर फ्रेंड्स आता मी दर्शन घेते, तुम्ही पण या घ्यायला. पटापट. तर फ्रेंड्स आता आमचा गणपती गौरा गणपती आणलेला आहे आणि आरती पण केली. आता मी आलो घरी आणि मी आता आराम करणार आहे, जरासा आराम करीन, मग नंतर जाईन परत संध्याकाळचे. आमच्या गावातच आहे ना, आम्ही कॉलनीत राहतो, मग लगेच जायला भेटेल. आता मी जाईन गावात, मग नंतर नंतर जाईन, मग तेव्हा तुम्हाला संध्याकाळचे भेटतो त्याला. तर फ्रेंड्स आता संध्याकाळ झालेली आहे, मी आराम केला, ट्युशनवरनं पण आलो. आता मी चाललो आहे परत गावात. संध्याकाळचे पावणे सात वाजले, तर परत चाललो मी गावात आणि आमचा गौरा गणपती बसला आहे ना, तर आरती पण आहे. तर चला फ्रेंड्स जाऊया. फ्रेंड्स मी पोचलो गावात आणि थोड्याच वेळात तिथे आरती होणार आहे. हे बघू शकता सर्व ताल वगैरे घेऊन थांबलेत, बघू शकता ताल शोभन बघू शकता आमचा. आणि फ्रेंड्स तर बघूया संध्याकाळचा बाप्पा कसा दिसतोय आणि काय डेकोरेशन बनवलंय बघा. संध्याकाळचा बघू शकता असं दिसतोय. आम्ही फोकस वगैरे सर्व लावलाय, लाइटिंग अनिल बाबासाहेब सर्वांनी लावलाय.
कोणी लावले?
तर फ्रेंड्स आता जरा आरती घेऊया.
तर फ्रेंड्स, आमची संध्याकाळची आरती झालेली आहे. आता मी चाललोय खालच्या वालीला पाया पडायला. तर चला फ्रेंड्स जाऊया. फ्रेंड्स, हे सर्व माझे मित्र आहेत, बघू शकता. हे तुम्ही येता का खालच्या वालीला? चला पाया पडायला चला. आता मी पोचलो खालच्या वालीला. यांचं डेकोरेशन आहे काय मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. पहिले मी यांचा पाया पडून घेतो, मग तुम्हाला यांचं डेकोरेशन दाखवतो.
बोला गणपती बाप्पा.
मोरया! फ्रेंड्स, हे बघू शकता सर्व पाहुणे मंडळी आमची.
मित्रांनो, हा आमच्या गावातील छोटासा कलाकार आहे, यूट्यूब ब्लॉगर. त्याला तुम्ही अशीच साथ द्या. आज आम्ही आमच्या मंडळातर्फे त्याचा सत्कार समारंभ ठेवला होता आणि आम्ही त्याला बोलावून घेतलं आणि सत्कार केलं.
हे बघा आमचे सुनील बाबा हे दर्शन घ्यायला आले. तर बघा मी तुम्हाला त्यांची भेट घेतो. या
Sit down.
बाबा, बरे आहेत ना?
एकदम मस्त मजेत. तू कसं आहेस?
बरं आहे मी.
शाळा वगैरे जातो?
हा ओके. हा हा.
ओके एकदम. माता गणपती.
तीन.
तर फ्रेंड्स, मी खालच्या वालीवरनं वरच्या वालीला आलो आणि गणपती बाप्पाचं दर्शन पण घेतला. तुम्हाला मी डेकोरेशन पण दाखवला. सुनील बाबा पण भेटलेले, सगळ्यांची भेट घेतली फ्रेंड्स. तर आता बाप्पाला कॉल आलता का बोलतात ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे आणि मी पण भाग घेतला. बोललो मी कालच घेतलेला बॅग. तर चला फ्रेंड्स, आता ड्रॉइंग काढायला चाललंय, चला.
पल्ला. Hello guys, hello guys, hello guys, black pen आहे, ब्लॅक पेन, पेन नाही, डायरेक्ट हे स्केच पेन आहे. फ्रेंड्स आहेत बघा. फ्रेंड्स, आमचा ड्रॉइंगचा कॉम्पिटिशन होता आणि मी ही ड्रॉइंग काढली आहे. माझा फर्स्ट प्राइज येईल का मला माहित नाही, पण आला तर मी तुम्हाला सांगेन. तर फ्रेंड्स, आता मी चाललोय जेवायला, तर चला फ्रेंड्स, आता चाललो जेवायला. तर फ्रेंड्स, आता सर्व झालेलं आहे, ड्रॉइंग झाली, आता मी जेवलो वगैरे. आता अं, त्यांनी खालच्या वालीला गेलतो, त्या पोरांनी माझा सत्कार पण केला, माझ्याकडनं त्यांना धन्यवाद आहे. फ्रेंड्स, आता मी चाललोय. कुठे चाललोय रे आपण? मार्केटचा राजा बघायला. हा, तर चला फ्रेंड्स, लवकरात लवकर जाऊ. आमचा यश बघू शकता. फ्रेंड्स, हो पण ब्लॉगचं चॅनल करणार आहे मी, तुम्हाला चॅनलचं नाव सांगेन थोड्या वेळात. त्यांनी ब्लॉग ब्लॉगचं चॅनल खोललं आणि आमची ही दीदी बघू शकता. आता फ्रेंड्स, तर चला आपण जाऊया मार्केटच्या राजा बघायला. Yes! आता मी पोहोचलो मार्केटच्या राजाच्या इथे. बघू शकता इथे किती गर्दी आहे. लाईटी वगैरे बघू शकता.
जो येण्याचा मार्ग आहे तिथे कुणीही उभे राहू नका. स्वयंसेवक तिथे कोणाला ठेवू नका उभे. ए, होय म्हणा, चल चल बाजूला, चला चला.
चला फ्रेंड्स, जाऊया. चल.
सन्मान.
यो बोलतोय दादा.
अरे पाय पड, पाय पड, इकडे बघून कर, इकडे बघून.
धन्यवाद. आमच्या.
शांत बसायचे. एका
चला चला पुढे चला भाऊ.
तर फ्रेंड्स, आम्ही हे फुगे घेतलेत आणि आम्ही निघलो आता तिथनं, कारण की आणि लय गर्दी होती तिथे फ्रेंड्स. आम्हाला दर्शन पण नाही घ्यायला भेटलं, लांबनच भेटलं. मुख मुख दर्शन घेतलं आम्ही. आता आम्ही चाललोय घरी आणि ब्लॉग पण मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.